मी कुण्याही विद्यार्थ्यांच्या वह्या तपासल्याशिवाय, पाहिल्याशिवाय तुम्हाला मार्क दिले जाणार नाहीत. आणि म्हणून गांभीर्याने ज्यांचं भूगोल विषय आहे, भाषाविषयी मराठी असेल, हिंदी असेल, इथं जे विषय चालतात त्या सर्वांचे सर्व विषयाचे प्रॅक्टिकल पूर्ण करा. मी प्रॅक्टिकल बघूनच पुढं मार्क देणार आहे आणि सही करणार आहे. यदा कदाचित जर असं झालं, कुणी वही जमी जमा केली नाही तर मी प्रॅक्टिकलचे मार्क देणार नाही, यांची गांभीर्याने नोंद घ्यावी. आणि सर्व तुम्ही बारावीचे विद्यार्थी आहात. विद्यार्थ्यांनो, परीक्षा आपण वर्षभर काय करतो त्याची परीक्षा घेतली जाते. बारा आठ दहा महिने अभ्यास करायचा आणि परीक्षा दोन तासात तीन तास दे देऊन त्याचं मूल्यमापन करायचं. आणि जे लोक वर्षभर नसतात पण परीक्षा कशी द्यावी याचं स्किल असतं, कौशल्य असतं, ते मुलं मार्क चांगले घेतात. आणि म्हणून परीक्षा कशी द्यावी, कशा उत्तर, प्रश्नाचं उत्तर कसं द्यावं, कसं सोडवावं, अक्षर कसं असावं याचं आपल्याला आत्मभान असलं पाहिजे. आपण समास सोडला पाहिजे, प्रस्तावना लिहिली पाहिजे, समारोप लिहिला पाहिजे, आपलं अक्षर स्वच्छ असलं पाहिजे. प्रश्न काय, प्रश्नाला अनुसरून आपण उत्तर लिहिलं पाहिजे, तर तुम्हाला मार्क चांगले पडतात. आणि ज्यांचे अक्षर चांगले आहेत, ज्यांचं उत्तर चांगलं आहे, त्या विद्यार्थ्याला आपोआप चांगले मार्क मिळतात. अलीकडे शिक्षणाबद्दल अनास्था निर्माण झालेली आहे. म्हणजे शिक्षण शिकावं, मोठं व्हावं, अभ्यास करावा असं कुणालाच वाटत नाही. दुर्दैवाने या देशात बाबासाहेब जन्मले नसते तर शिक्षणाचा अधिकार तुम्हाला मिळाला नसता. सावित्रीबाई फुले यांनी तुमच्यासाठी, मुलींसाठी शाळा काढली. लोक शिव्या द्यायच्या, बाया शिकलं तर काय होतं की नवरा मरतो लवकर, नवरा जेवताना त्याच्या ताटात आळ्या पडतात, अशा पद्धतीची भयानक परिस्थिती होती. आणि मग अशा काळामध्ये शेण दगड खात फातिमा शेख नावाच्या स्त्रीला सोबत घेऊन, मुसलमान स्त्रीला सोबत घेऊन त्यांना मुख्याध्यापिका केलं. मातंग समाजाची मुक्ता साळवे नावाची पोरीला निबंध लिहायला लावला ज्ञानोदयमध्ये आणि तिने व्यवस्थेला प्रश्न विचारला की आमचा धर्म कोणता आहे. आणि जेव्हा तिचा निबंध ज्ञानोदय मासिकामध्ये छापून आला तेव्हा असाच कार्यक्रम ठेवला आणि ठेवल्यानंतर बक्षीस देण्याची वेळ आली आणि तो काळ चॉकलेट द्यायला लागले आलेले पाहुणे, इंग्रज अधिकारी. त्या इंग्रज अधिकाऱ्याला ती पोरगी का म्हणते, I have no chocolate, give my पुस्तक, गिव्ह my book, मला पुस्तक द्या, मला पुस्तक वाचायचं आहे. आणि म्हणून जी माणसं पुस्तक वाचतात त्यांचीच मस्तक घडत असतात. म्हणून बाबांनो पुस्तक वाचायला शिका. स्पर्धेचं युग आहे, बहुजन माणसाने शिकूच नाही, गरिबाचं लेकरू शिकूच नाही, शेतकऱ्याचं लेकरू शिकूच नाही, पोरी घरातच राहिल्या पाहिजेत. अशा पद्धतीची आता परंपरा पुढे येत आहे. शिक्षण आता फुकट मिळत नाही, पैसे देऊन लोक शिकतात. असं वाटतं की ज्याला इंग्रजीमध्ये नापास झालेले पोरं, आमचे विद्यार्थी सर, ते इंग्रजी मीडियमला शिक्षक आहेत, तिथं तीस हजार रुपये देऊन शिकता, इथं एवढं कष्टाने लोक शिकवतात. हुशार माणसं आहेत फार, पण त्याची कदर नसते. आणि म्हणून त्यांना सामाजिक तळमळ असते. ते गरिबीतून आलेले आहेत, कष्टातून आलेले आहेत, खेडेगावातून आले आहेत, तुम्ही शिकावं अशी त्यांची भावना असते. आणि म्हणून ही शाळा जर टिकायची असेल, खेडेगावातला ग्रामीण भागातला माणूस शिकून कलेक्टर व्हावं वाटत असेल, डॉक्टर इंजिनियर व्हावं वाटत असेल, प्राध्यापक व्हावं वाटत असेल, तर ह्या शाळा टिकल्या पाहिजेत. हे आपलं धन आहे, संपत्ती आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये, ही शाळा जर जरी एखाद्या संस्थाचालकांनी काढली असली तरी पगार मात्र शासन देतं. ही शासनाची शाळा आहे, ती चालवायला शासनाने दिलेली आहे. हे आपल्या हक्काची शाळा आहे. उद्या खाजगी शाळेमध्ये गेलो तर तुम्हाला पन्नास हजार साठ हजार लोक मागतील आणि जर नसतील तर तुम्हाला शाळेत प्रवेश मिळत नाही. तुम्हाला शाळा काढण्यासाठी चिखल धोंडा धोंडे खालेली सावित्री, तिची जर परंपरा चालवायची असेल तर तुम्ही शिक्षण जिवंत राहण्यासाठी शाळेमध्ये मध्ये आलं पाहिजे. एकीकडे आमच्याकडे ॲडमिशन मिळत नाही सर एम एला, म्हणजे कशी अवस्था मुद्दाम सांगतो. एम जी एम कॉलेज म्हणून विद्यापीठ म्हणून मुंबईला आहे, औरंगाबादला आहे, नवीन निघाली विद्यापीठ आहे.
आम्ही पोरांना फुकट ॲडमिशन देतो हावगी स्वामीला, एम एला, मराठीला. तर औरंगाबादमध्ये एम ए मराठी जर करायचं असेल तर चौतीस हजार रुपये फी आहे सर. आणि तिथंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ आहे. आंबेडकर विद्यापीठामध्ये एम ए मराठी करायला पोरं मिळत नाहीत, विद्यार्थी मिळत नाहीत. आणि तिथंच माझा विद्यार्थी शिकतो, तिथं जर हेड आहे तो माझा विद्यार्थी आहे, हावगी स्वामीचा विद्यार्थी आहे. आणि तिथं मराठी करायला लोक चौतीस हजार रुपये देतात. म्हणजे लोकांना फुकट दिलेली किंमत कळत नाही. लोकांना पैसे देऊन काहीतरी मिळवायचं म्हणजे फार मोठं वाटतं, असं नसतं काही. जिथं फुकट असतं ना तिथं माया असते, जिथं फुकट असतं ना तिथं प्रेम असतं, जिथं फुकट असतं ना तिथं तळमळ असते, जिथं फुकट असतं ना जिव्हाळा असतो, जिथं फुकट असतं ना तुम्हाला काहीतरी मोठं करण्याचं स्वप्न तो बघत असतो, तो प्रेरणा देत असतो. म्हणून फुकट म्हणून या मराठी शाळेकडे, खेड्यातल्या कॉलेज शाळेकडे दुर्लक्ष करू नका. गुरुजी आपलं आराध्य दैवत असतात. देवाला गुरुची उपमा दिली जाते. म्हणजे सगळे बिघडले तर चालतील, डॉक्टर बिघडला तर चालतो, इंजिनियर बिघडला तर चालतो, जग बिघडलं तर चालतं, पण शिक्षक बिघडला की शिक्षकांना असं करावं का हो म्हणतात लोक. शिक्षकावर फार मोठी जबाबदारी आहे. आणि या देशामध्ये ज्या क्रांत्या झालेल्या आहेत, जो बदल झालेला आहे तो डॉक्टरने केलेला नाही, इंजिनियरने केलेला नाही, फक्त शिक्षकाने केलेला आहे. आणि शिक्षकावर प्रचंड मोठा विश्वास आहे समाजाचा, आणि त्या शिक्षकाचे तुम्ही विद्यार्थी आहात. आणि शिक्षक काय करत असतो? विद्यार्थ्यांना लढण्यासाठी बळ देत असतो, बरोबर आहे ना? आणि म्हणून शिक्षण शिक्षकाबद्दल आपण सतत आदर बाळगला पाहिजे. शिक्षक असं म्हणतात का तू नोकरी लागल्यानंतर अर्धे पैसे मला दे म्हणतात. शिक्षकाला काही नसतो. शिक्षक तुम्ही जर मोठे झालात ना की शिक्षक म्हणतात तो जो कलेक्टर आहे तो माझा विद्यार्थी आहे. म्हणजे शिक्षकाच्या मोठेपणातच गुरुचं मोठेपण असतं. आणि तुमचा प्रचार हा कोण करत असतो? शिक्षक करत असतो. आणि म्हणून शिक्षकाबद्दल आपण आदरभाव व्यक्त केला पाहिजे. मी एक कविता तुमच्यापुढे ठेवतो आणि मी थांबवतो बरं का. आपल्याला प्रॅक्टिकलच्या अनुषंगाने आपल्याला बोलायचं होतं. प्रॅक्टिकल तुम्ही करणार आहात, चांगलं करणार आहात, त्याच्याशिवाय मार्क मिळणार नाही आहेत. नाहीतरी आ वया द्यायचंच नाही, सरांना बघतो करतो, फोन केलं की उद्या येतो, असलं काही जमणार.
वळखलात का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. वळखलात का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर हसला नंतर बोलला, बोलला वरती पाहून, गंगा माई आली गेली गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली, एकटी कशी जाईल बायको मात्र वाचली. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडके भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडेही हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून सर तुम्ही फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून सर तुम्ही लढ म्हणा. तुम्हाला पुन्हा परीक्षेचं गांभीर्य यावं म्हणून सांगतो की प्रॅक्टिकलच्या वह्या वगैरे जमा करा, आपण चांगले मार्क देऊ, चांगली तयारी केली तर. ओके. हां, शाळेनं मला बोलावलं, आमच्या स्व आमच्या आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद.
आत्ताच आपले आवडते पाहुणे म्हणून चिमोरे सरांनी शिकण्याचं, ज्ञान घेण्याचं, मुलींनी त्यातल्या त्यात जास्त शिकण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं. तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांना.
साजरा करत आहोत. आणि या महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी
असं पकडा. सर दिसले पाहिजेत असं.
प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना त्यावरती अत्यंत उत्तम असं चांगलं भाष्य करण्यासाठी हावगीस्वामी महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर Dattahari Honrao सर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यासोबतच योगायोग असा आला सर, आपण माझ्या संपर्कात होता एक चार दिवसापासून, आठ दिवसापासून, योग लागत नव्हता व्यवस्थित, पण त्यासोबतच चिमोरे सरांचं मी पॉकेटमध्ये नाव बघितलं चार दिवसाखाली आमच्याकडे बाह्य परीक्षक म्हणून. मग मी विचार केला, चिमोरे सर हावगीस्वामी कॉलेजचे आहेत, तुम्ही हावगीस्वामी कॉलेजचे आहात, मग दोघांचा मेळ एका जागीच करावा आणि दोघांना एकदाच बोलावं, म्हणजे माझे दोन्ही साध्य होईल. एक प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव साजरा होईल आणि चिमोरे सर तर येणारच आहेत, बाह्य परीक्षक आहेत, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचीसुद्धा म्हणजे ते त्यांनासुद्धा बोलवता येईल. ह्या दोन्ही उद्देशातून हा या ठिकाणी कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तसेच या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक माध्यमिक विद्यालयाचे आमचे मुख्याध्यापक आदरणीय गुरमे सर, माझे सहकारी चालबा सर, तसेच प्राध्यापक बिलापटे सर, प्राध्यापक शिंदे सर, प्राध्यापक बिरादार सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्र. अकरा.